शारदा शिक्षण संस्थेतर्फे गुरुपौर्णिमेचं औचित्य साधत टीचर ट्रेनिंग कोर्स पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आणि गुणपत्र वाटप करण्यात आलंय. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या रीता शेटिया फाउंडेशनच्या संस्थापिका रीता शेटिया यांच्या हस्ते यावेळी प्रमाणपत्र आणि गुणपत्रिका वाटप करण्यात आलंय. यावेळी रीता शेटिया म्हणाल्या, ही संस्था भावी शिक्षिका घडवण्याचं कार्य करते, तसेच महिलांना आर्थिक स्वावलंबन प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करते. संस्थेचे हे कार्य उल्लेखनीय आहे. अंधारापासून दूर करण्याचं कार्य गुरु करतो. महिलांना केवळ शिक्षणच नाही तर रोजगार निर्मा महिलांना केवळ शिक्षणच नाही तर रोजगार निर्मितीचं मार्ग दाखवण्याचं कार्य ही संस्था करते. यावेळी संस्थेच्या संस्थापिका सौ शीतल संजीव माळी आणि इतर काही महिला शिक्षिका उपस्थित होत्या.
ह्या संस्थेमध्ये जॉईन झाली आहे डिसेंबरमध्ये. मी जस्ट एक एन्क्वायरी म्हणून कॉल केला आणि नेक्स्ट डेलाच मला मॅमनी सांगितलं, नेक्स्ट डेलाच ओरिएंटेशन आहे, जॉईन कर मग ठरव. आणि फक्त एक्सपिरियन्स होता पण काही उपयोगाचा नव्हता. इथे मी जेव्हा जॉईन झाले, शिकले, त्याच्यानंतर मला ह्याचा अनुभव आला की माझ्याकडे फाईव्ह इयर्स एक्सपिरियन्स होता पण सर्टिफिकेट नव्हतं. जॉईन होताना मी बोलले यांना मॅमला की मी फक्त सर्टिफिकेटसाठी कोर्स करते, मला तसं येतंय, माझ्याकडे एक्सपिरियन्स आहे. पण जेव्हा मी शिकले तेव्हा मी जाणवलं की माझा एक्सपिरियन्स फुल्ली निल आहे आणि मी
टी टी सी कंप्लीट केला शारदा शिक्षण संस्थेमधून. श- शीतल मा- अ, डि- डिसेंबरमध्ये कंप्लीट केलं, डिसेंबरमध्ये स्टार्ट झाला आहे, एप्रिलमध्ये कंप्लीट झाला माझा कोर्स. आणि मला आता जूनमध्ये, जुलै जुलैच्या फर्स्ट वीकमध्ये मी जॉबला लागलेली, सासवडला जॉबला लागलेली. आणि शारदा शिक्षण संस्था या संस्थेने म्हणजे शा ह्या शीतल मॅमनी खूप छान ट्रेन केले मला, ज्या पुशअप केल्यागत.
नमस्ते, मी शारदा शिक्षण संस्थेची संस्थापिका सौ शीतल संजीव माळी. आजच्या या शुभ दिनी म्हणजेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी माझ्या तमाम शिक्षक बांधवांना, भगिनींना आणि माझ्या नव्याने तयार होऊ पाहणाऱ्या शिक्षकांना खूप खूप शुभेच्छा.
व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा महाराष्ट्र न्यूज. प्रतिनिधी, महाराष्ट्र न्यूज, पुणे.